नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
शेतकरी बांधवांसाठी आणि विशेषतः शेतकरी कुटुंबातील महिला भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाची मोठी अशी बातमी आहे, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होता. ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिला लाभार्थ्यांच्या kyc प्रक्रियेला अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून सुरुवात केली गेलेली आहे. आता तुमच्या मनात मोठे प्रश्न असतील किंवा सध्या तरी मोठे प्रश्न आपल्या समोर उद्भवतात, kyc कशी करायची आणि दुसरा म्हणजे KYCची शेवटची तारीख काय आणि तिसरा म्हणजे की बाबा kyc नेमकी कुठे करायची, कशी करायची. तर या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या इतरही भगिनींना देखील ही माहिती मिळावी म्हणून शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता KYCची अंतिम मुदत काय असणार आहे? बऱ्याच दिवसांपासून या योजनेच्या KYCसाठी महिला लाभार्थ्यांची धडपड होत होती. सोशल मीडियावरती अनेक चर्चांना उधाण आलेलं होतं, अनेक पोस्ट सोशल मीडियावरती फिरत होती, पण शासनाच्या माध्यमातून अधिकृत अशी सूचना या ठिकाणी मिळत नव्हती. आता नेमकं झालेलं काय, तर राज्य शासनाने 18 सप्टेंबर 2025 रोजी या संदर्भात एक महत्त्वाचे असं परिपत्रक जारी केलेलं आहे आणि पात्र महिला लाभार्थ्यांना kyc करण्याचे निर्देश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत. या परिपत्रकानुसार चालू आर्थिक वर्षासाठी kyc करण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी सुद्धा देण्यात आलेला आहे. म्हणजे kyc करण्याची शेवटची तारीख असणार आहे 18 नोव्हेंबर 2025. आता kyc करण्याची संपूर्ण प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, तर तुमची kyc आणि स्वयंघोषणापत्र, ज्याला आपण डिक्लेरेशन बोलतो, जमा करण्यासाठी आपल्याला खाली काही पायऱ्या या ठिकाणी आपण बघणार आहोत, समोर पायऱ्या बघणार आहोत. सर्वप्रथम संकेतस्थळ म्हणजेच वेबसाईट काय असणार आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला ladkibhain.gov.in या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. तुम्हाला या संकेतस्थळाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी भेटून जाईल. यावर ekyc नावाची एक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी पायरी काय असणार त्यामधली, तर आधार प्रमाणीकरण, ज्याला आपण आधार ऑथेंटिकेशन म्हणतो. संकेतस्थळावरील ekyc पर्यायावर क्लिक करा. लाभार्थी महिलाचा आधार क्रमांक आणि दिलेला कॅप्चा कोड जो काही असणार आहे तो टाकायचा आहे. यानंतर आधारसोबत लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती OTP म्हणजेच वन टाइम पासवर्ड पाठवला जाईल. हा OTP टाकून तुमचा आधार क्रमांक योग्य आहे की नाही, तसेच तुमची kyc झालेली आहे की नाही हे आपल्याला तपासायचं आहे. लक्षात ठेवा, OTP फक्त 10 मिनिटाकरता त्या ठिकाणी व्हॅलिड असतो. 10 मिनिटाच्या वरती जर कालावधी झाला तर तुम्हाला परत नवीन OTP generate करावा लागणार आहे. जर kyc झालेली असेल तर असा संदेश येईल की तुमची kyc झालेली आहे आणि जर kyc झालेली नसेल तर पुढे kyc करण्याची प्रक्रिया सुरू होईल. आता तिसरी पायरी किंवा कुटुंबातील प्रमुखाचे म्हणजेच पतीचे किंवा वडिलांचे प्रमाणीकरण करायचे. KYCच्या पुढील पानावर तुम्हाला पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक टाकावा लागेल. हा आधार क्रमांक टाकून पडताळणी क्रमांक, ज्याला आपण व्हेरिफिकेशन कोड नमूद करा असं म्हणता येईल. त्यानंतर पती वडिलांच्या आधारसोबत लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती आलेला OTP टाकावा लागेल. त्यानंतर चौथी पायरी, जात प्रवर्ग आणि घोषणापत्र, ज्याला डिक्लेरेशन तुम्ही म्हणू शकता. यानंतर तुम्हाला तुमचा जातीचा प्रवर्ग, कॅटेगरी निवडायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वयं घोषणापत्र, डिक्लेरेशन द्यावं लागणार आहे. यामध्ये खालील गोष्टी नमूद असणार आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य शासकीय विभागात, उपक्रमा मंडळात किंवा स्थानिक संस्थेत नियमित कर्मचारी नाहीत. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. यातील माहितीनुसार होय किंवा नाही पर्याय निवडून चेकबॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि पाचवी स्टेप, kyc submit करा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजेच वरील सर्व माहिती आणि घोषणापत्र पूर्ण केल्यानंतर तुम्हाला kyc submit करायचा पर्याय त्या ठिकाणी दिसेल. यावर क्लिक करून तुम्ही तुमची kyc पूर्ण करू शकता. आता महत्त्वाची बातमी काय असणार आहे किंवा महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर यावर्षी kyc करण्याची शेवटची तारीख 18 नोव्हेंबर 2025 आहे. पुढील वर्षापासून ही kyc करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर प्रत्येक वर्षी जून महिन्यापासून सुरू केली जाईल. या संदर्भातील अधिकृत परिपत्रक जे काही आहे तर तुम्ही maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला ही kyc online पद्धतीने स्वतःच्या मोबाईलवर किंवा कम्प्युटरवर कशी करायची याचं प्रात्यक्षिक व्हिडिओ हवा असेल तर खालील कमेंटमध्ये होय किंवा kyc video असे नक्की लिहा. आम्ही लवकरच त्यावरती एक सविस्तर व्हिडिओ घेऊन येऊया. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी कुटुंबातील भगिनींना व मित्रांना शेअर करायला आणि अशा शेतीविषयक व महत्त्वाच्या शासकीय माहितीसाठी आपल्या Sheti Ek Sheti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील माहितीसहित पुढील व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.